भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
17 संवर्ग PESA भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आज सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला ST SC वर्गीकरण करण्याबाबत. याचा तुम्ही अभ्यास केला का? आज टीव्हीला सुप्रीम कोर्टाच्या 7 जजमेंट आले. सात न्यायालयाच्या न्यायाधीशांनी एक जजमेंट दिलं, 6 एका बाजूने आणि एका बाजूने न्यायाधीश. त्या जजमेंटमध्ये असं सांगण्यात आलं का ST आणि SCचं वर्गीकरण करण्यात यावं. त्याचा अर्थ असा आहे की जर आपल्या 47 जाती आहे, 47 जातीमध्ये जर कोकणा समाज असेल किंवा महादेव कोळी समाज असेल, हा जर मोठा समाज असेल तर ह्या समाजाचं आरक्षण 7% रिझर्वेशनमधून 3.5% बाकी यांना एकत्र द्यायचं आणि बाकी 45 जातींना द्यायचं आणि 2 यांना वेगळं द्यायचं. म्हणजे वर्गीकरण करताना ते वर्गीकरण कोणत्या प्रकारे असू शकतं म्हणजे हे आपण सांगू शकत नाही. बघा, हे आता चाललेलं काय आहे, आज 47 जाती आपल्या अत्यंत दुर्गम आहेत, कोणतीही जात अशी आपली पुढारलेली नाही आहे. तीच गोष्ट SC सुद्धा मध्ये झालेली आहे. SC मध्ये जवळपास 104 का कितीतरी पोट जाती आहे. तशा आपल्या ज्या पोट जाती आहेत त्या पोट जाती संदर्भात वर्गीकरण जर झालं तर तुम्ही जे पेसा संदर्भात आज आपण जी लढाई केली, उद्या आपल्यामध्ये जर पोट जातीमध्ये वर्गीकरण करण्यात आलं तर ते वर्गीकरणामध्ये त्याचा वाईट इम्पॅक्ट पडेल आणि आपल्यातलेच काही जर म्हणजे आपल्या ज्या समाजामध्ये ज्या पोट जाती आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी दुर्भागले जातील आणि समजा आदिम जमात असेल आपल्यामध्ये त्यांना तुम्ही रिझर्वेशनचा त्याचा लाभ भेटतोच, पण आपल्या ज्या इतरही पोट जाती आहेत त्यांना त्याचा रिझर्वेशन तू बाहेर कसं काढता येईल आणि आरक्षण आपलं कसं रद्द करता येईल, हा निर्णय पूर्ण घातक आहे आदिवासी समाजासाठी आणि SC समाजासाठी. हा सुप्रीम कोर्टाचा सर्वात घातक निर्णय आहे. या निर्णयाचा मी पहिल्यांदा पूर्ण जाहीर निषेध करतो. हा वर्गीकरणाचा निर्णय मागे घेण्यात यावा याच्यासाठी आपण पण लढा दिला पाहिजे. हा PESA भरती जसा आपला संवैधानिक आपला हक्क आहे तसा हा सुद्धा त्यांनी आपल्या संवैधानिक हक्कावर एक मोठा घात घातलेला आहे. या गोष्टी लक्षात घ्या. एक एक येणारी पिढी म्हणजे येणारा जो काळ आहे तो संघर्षाचा काळ आहे. या संघर्षाच्या काळामध्ये आपण संघर्ष केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि आपण संघर्ष केला नाही तर आपला पुढच्या आपल्या पिढीला त्याचा फायदा होणार नाही. आज जे झोपलेले आहेत फोन करता पेसाचं काय झालं, हे काय झालं, ते काय झालं, अरे झोपणाऱ्यांनो तुम्ही इथं जागे व्हा, या आमच्यासोबत लढा. आम्ही तुमच्या आता किती विद्यार्थी असे आहे का ते नोकरीला लागले तरी पण तुमच्यासाठी इथं आहेत. किती आहे याच्यात ते 10, 20, 25 जण आहेत त्यांच्या नोकरीला त्यांना नियुक्ती भेटलेली आहे तरी आहे का आहे ते तुमच्यासाठी आले. जे झोपले, जे लायब्ररीत आहे त्यांना सगळ्यांना फोन करा, अरे बाबांनो या, ही लढाई काय आमच्या एकट्या दुकट्याची नाही, ही आपल्या समाजाची लढाई. ह्याच्यामध्ये जर तुम्ही जर आला नाही तर तुमचा काही फायदा होणार नाही. आपला जर समाज हा झोपलेला असतो, आपल्या समाजामध्ये एकी होत नाही, पण आज एक होण्याची गरज आहे. आदिवासी समाजासाठी ही मोठी लढाई आहे. सगळ्यांना संदेश घ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. जे भाऊनी सांगितलं, जे सरांनी सांगितलं, ह्या सर्वांच्या मते तुमची जी कोर कमिटी असेल तर तुम्ही रात्री कोणी घरी जाऊ नका. जर हे आंदोलन पुकारलं, जरांगे पाटील तिथं अंतरवाली सराटीमध्ये जर न्याय मिळवू शकतो तर आपण नाशिक ही आपली ऐतिहासिक भूमी आहे, इथं आपण न्याय मिळवू शकतो. कोणी घरी जाऊ नका, तुमची कोर कमिटी करा.
आणि नियोजन करा, नियोजनाशिवाय पर्याय नाही. नियोजन केलं तर ते प्रॉपर नियोजन असलं तर त्याला न्याय मिळतो. आपण सुद्धा सर्वांनी कुठं घरी न जाता इथं सर्व बोलून घ्या. आज मुक्काम इथेच करा, म्हणजे आपण जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मुक्काम करून आपण न्याय मिळवून घेऊ. एवढंच बोलतो, थांबतो. जय आदिवासी.